नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी न्यू अपडेट आली आहे. तर अपडेट कोणती तर बघा, आधार कार्ड करा राशन कार्ड सोबत लिंक, अन्यथा शासकीय योजनापासून व्हाल वंचित. बघा, आता तर सरकारने नवीनच अपडेट आणली आहे की तुम्हाला आधार कार्ड राशन कार्ड सोबत लिंक करायचं आहे. पण ते कसं नाही केलं तर काय होणार याबाबतचे खूप सारे प्रश्न आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. पण या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण सरकारने हा कायदा काय आणला आहे की आधार कार्डसोबत राशन कार्ड कसं, म्हणजे राशन कार्डसोबत आधार कार्ड लिंक का करायचं, तर चला बघूया या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, भारतात प्रत्येक नागरिकांसाठी आता आधार कार्ड युनिक आयडेंटिटी नंबर सक्तीचे करण्यात आलेले आहे. पण आता भारत देशातील नागरिक म्हणून आधार नंबर हा सिटिझनशिपचा महत्त्वाचा पुरावा पण मानलेला जात आहे. हे तर तुम्हाला आता माहीतच असणार की खूप जागी आपल्याला आधार कार्डशिवाय आपले कामच नाही होत. तर देशातनी आधार कार्डवर आधारित अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळतो. तर राश तर आधार कार्ड दाखवल्याशिवाय बी पी एल रेषेत येणाऱ्या लोकांचे राशन कार्डवर धान्य आणि इतर सरकारी सोयी सुविधाही मिळत नाही आहे आता. तर मंडळी, आता सरकारने राशन कार्डवर नमूद कौटुंबिक व्यक्तीचे नावे आणि त्यांचे आधार कार्डवर असलेले नावे आणि नंबर ऑनलाईन लिंक करण्यासाठी प्रक्रिया सुरू केलेली आहे. पण यामुळे बनावट आधार कार्ड आणि बनावट राशन कार्ड यासारख्या प्रकरणातून सरकारला मुक्ती मिळेल. सोबतच सर्वसामान्य नागरिकही शासकीय योजनेचा लाभ आणि शिधा पुरवठा योजनेतून वंचित राहणार नाही. पण सध्या विविध प्रकारे बनावट आधार कार्डच्या माध्यमातून बनावट राशन कार्ड तयार करून याद्वारे स्वस्त राशन दुकानातून सरकारी शिधा किंवा इतर सुविधा घेण्याचे प्रकार देशात वाढल्याचे प्रकरण समोर आलेले आहे. पण यामुळे केंद्र सरकारने आधार कार्ड संबंधात एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पण तो कोणता, तर बघा, आता प्रत्येक आधार कार्ड हा राशन कार्डसोबत लिंक करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात सर्व राशन कार्ड धारकांना राशन कार्डमध्ये नमूद आपल्या कौटुंबिक व्यक्तीचा आधार कार्डशी लिंकिंग ही राशन कार्डसोबत करण्याचे निर्देश दिलेले आहे. पण यावर राज्यात अंमलबजावणीसुद्धा करण्यात येत आहे.
पण आता यासाठी मुदतसुद्धा पुन्हा वाढवून देण्यात अस आलेली आहे. मात्र नेमका आपला आधार कार्ड राशन कार्डसोबत कसं लिंक करायचं हे अनेकांना माहीतच नाही. त्यामुळे आपण या माध्यमातून ही प्रक्रिया पण जाणून घेणार आहोत की आधार कार्ड राशन कार्डसोबत कसं लिंक करायचं आहे. तर बघा मंडळी, आधार कार्ड राशन कार्डसोबत कसं लिंक करावं लागेल. तर बघा, आपलं आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक करण्यासाठी राज्य शासनाच्या पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीमची वेबसाईट आहे, त्यावर तुम्हाला जावे लागेल. यासाठी आणखी एक सरकारी अधिकृत वेबसाईट आहे, ती वेबसाईट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. पण ते त्यावर जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तिथे आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक करण्यासाठी पर्याय दिलेला असेल, पण आधार लिंक त्यावर क्लिक करायचं. तुमचं आधार कार्ड कुटुंबिक राशन कार्डसोबत लिंक करता येते. तेथे आपले आधार कार्ड आणि राशन कार्ड याचा नंबर नमूद करावा लागतो. यानंतर राशन कार्ड आणि आधार कार्डची तपशील नमूद करावी लागणार आहे. तर मंडळी, आधार कार्ड आणि राशन कार्ड लिंक करण्यासाठी दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे अधिकृत तुम्ही जो मोबाईल नंबर देणार त्यावर एक तुम्हाला ओ टी पी येणार आहे आणि हा ओ टी पी मिळताच तो आधार राशन कार्ड लिंक करण्यासाठी साईडवर ओ टी पी नमूद करणाऱ्या जागेवर तुम्हाला टाकायचा आहे. बघा, हा ओ टी पी नंबर तिथे नमूद करताच राशन कार्ड आणि आधार नंबर संदर्भात तुमची ओळख नक्की होईल. यानंतर तुमचं आधार आणि राशन कार्ड लिंक झाल्याचा मेसेज येईल. यानंतर आधार आणि राशन कार्ड लिंक केले जाईल. तर मंडळी, आधार कार्ड लिंक करण्यासाठी म्हणजे आधार कार्ड राशन कार्डला लिंक करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात पण ठेवाव्या लागणार आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहे? तर बघा, सरकारने आपलं आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक करणे अनिवार्य केलेले आहे. यामुळे राशन कार्ड संबंधित धान्य सेवा आणि इतर शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट कोणती म्हणजे आधार आणि राशन कार्ड लिंक करण्याआधी आपलं राशन कार्डवर कुटुंबातील जेवढे सदस्यांची नावे आहेत ते नमूद आहेत त्यांचे आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक करावी लागणार आहे तुम्हाला. बघा, आणि तिसरं, राशन कार्डवर ज्यांची नावे आहेत त्या सगळ्यांचे आधार कार्ड एक एक करून राशन कार्डसोबत लिंक करता ये करावे लागणार आहे किंवा करता येणार येतील. पण यासाठी वर दिलेल्या टिप्स पूर्ण फॉलो पण तुम्हाला कराव्या लागणार आहे. ज्या मी तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या तुम्हाला सगळं फॉलो पण करायच्या आहेत.
जर मंडळी तुम्हाला असे वाटत असेल की आधार कार्डची तपशील करताना माझं काही चुकलं किंवा एखादं नाव चुकीचं टाकण्यात गेलं आहे, त्याच स्पेलिंगची चूक झाली असेल तर ही चूक यू आय I डीच्या वेबसाईटवर जाऊन विनामूल्य बदलता पण येणार आहे तुम्हाला. म्हणजे उल्लेख म्हणजे चौदा डिसेंबर म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आधार कार्ड राशन कार्ड लिंक करण्याची सेवा मोफत सुरू होती, पण आता त्याची मुदत वाढून चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात पण आलेली आहे. तुम्ही या कालावधीमध्ये कधी पण आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक करू शकता. आधार राशन कार्ड लिंक करण्याचे फायदे काय होणार तुम्हाला, तर बघा, आपलं आधार कार्ड आणि राशन कार्डमध्ये स्वतःचं आधार कार्ड आणि कुटुंबातील इतर सदस्यांचं आधार कार्ड नंबर लिंक केल्यावर राशन कार्ड धारकांचे सर्व तपशील एकमेकांसोबत लिंक होतात. त्यामुळे सरकारचा विविध योजनांचा आणि मोफत शिधा अन्न वाटप योजनेचा लाभ पण तुम्हाला सहजच मिळून जाते. पण याशिवाय तुम्हाला डिजिटल सिक्युरिटी पण सुद्धा वाढवता येणार आहे. आधार आणि राशन कार्ड लिंक झाल्यावर कोणतीही आपल्या नावावर किंवा बनावट टोळा प ओळखपत्र तयार करताच लगेच ओळखता येते. म्हणजे बघा, जर तुम्ही आधार कार्ड राशन कार्डसोबत लिंक केलं तर तुमच्या नावाचं कोणतंच बनावट राशन कार्ड पण नाही बनवू शकत आणि आधार कार्ड पण बनवू शकत नाही. आणि आपल्या नावावर कोणीही शिधा पण घेऊ शकणार नाही किंवा फ्रॉड आणि इतर फसवणुकीची शक्यताही टाळल्या जाणार आहे. यामुळे आधार आणि राशन कार्ड जोडणे आता आवश्यक आणि फायद्याचेच झालेले आहे. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की द्या. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.